नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी AP Deshmukh, सहाय्यक कृषी अधिकारी. तर आज आपण बघत आहे सद्यस्थितीमध्ये आपल्या इकडे नैसर्गिक आपत्ती गेले काही दिवसापासून होत आहे, म्हणजे अतिवृष्टी काही भागात झालेली आहे, काही भागात सततचा पाऊस सुरू आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंचे वैयक्तिक स्तरावरती नुकसान होत आहे. तर यामध्ये आपले जे शेतकरी आहेत आता स्वतःच्या शेतामधील पिकांचे पीक विमा काढलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांचे आता फोन येत आहेत की पीक विमा काढलेला आहे तर पीक विम्यासाठी आता तक्रार करता येईल का? तर सद्यस्थितीमध्ये सांगायचा मूळ उद्देश, पीक विमा योजनेमध्ये शासनाने यावर्षीपासून थोड्या प्रमाणात बदल केलेले आहेत. म्हणजे यापूर्वी जी पीक विमा योजना होती याच्यामध्ये वैयक्तिक शेतकऱ्यांना पीक विमामध्ये लाभ मिळायचा, म्हणजे तुमचं जर काढणीपूर्वी, हंगामच्या मधामध्ये, हंगाम नंतर जर नुकसान झालं तर वैयक्तिक स्तरावरती तक्रार करून पीक विमा कंपनी पंचनामे त्या ठिकाणी करत होते आणि त्यानंतर आपल्याला लाभ मिळायचा. पण आता शासनाने ते ट्रिगर जे होते ते बंद केलेले असून याच्यामध्ये फक्त आता पीक विमा योजनामध्ये फक्त पीक कापणी प्रयोग, म्हणजेच पिकांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जे पीक कापणी प्रयोग घेतो, पीक कापणीनंतर पीक कापणी प्रयोग आपण घेतो त्या बेसिसवरती पीक विम्याचा लाभ इथे शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट हा प्रत्येक महसूल मंडळाला घेतला जातो, ग्रामस्तरीय समिती या याच्यामध्ये राहते आणि पीक कापणी प्रयोगामधून जे उत्पन्न राहील ते सरासरी उत्पन्न आणि तुमचं मागील 7 वर्षातील म्हणजे जे आपण उंबरडा उत्पन्न म्हणतो ते उंबरडा उत्पन्न या दोघांचे कंपॅरिझन केलं जाते आणि त्यामधून जे उत्पन्नात फरक येतो तेवढं आपल्याला नुकसान भरपाई महसूल मंडळाला मंजूर होते, तर ती सर्वांनाच लागू होते. त्यामुळे यावर्षीपासून पीक विम्यामध्ये वैयक्तिक स्तरावरती तक्रार करायची आवश्यकता नाही. शेतकरी बंधूंनो, एक आता आपण यावर समजून घेऊया, यापूर्वी जे ट्रिगर होते त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं वैयक्तिक जरी स्वतःचे नुकसान झाले तरी शेतकरी तक्रार करत होते, पण आता तशी गोष्ट राहिली नाहीये. यापूर्वी पीक कापणी प्रयोगनंतर जेव्हा शेतामध्ये आपलं सोयाबीन आपण कापून पसर ठेवत होतो त्यानंतर 14 दिवसापर्यंत आपण तक्रार वैयक्तिक स्तरावर करत होतो, पण यावर्षीपासून शासनाने ते नियम कमी करण्यात आले असून फक्त आता पीक कापणी प्रयोगाच्या आधारेच आपल्याला पीक विम्याचा लाभ मिळेल. हे सर्व शेतकरी बंधूंनी लक्षात घ्यावे व अशा प्रकारे ज्यांनी पीक विमा काढलेला आहे त्यांनी वैयक्तिक स्तरावरती किंवा कोणत्याही टोल फ्री क्रमांकावर किंवा कुठल्याही ठिकाणी पीक विम्यासंबंधात तक्रार करायची आवश्यकता नाही, गरज नाही, कारण तशी तक्रार आता पीक विमा कंपनी घेत नाहीये. म्हणजे पूर्वी कसं होतं, जर समजा एका शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे तर एका शेतकऱ्याचं नुकसान झाल्यानंतर तो शेतकरी वैयक्तिक स्तरावरती तक्रार करू शकत होता, पण आता सर्व जे नुकसान भरपाई आहे ही आपल्याला पीक कापणी प्रयोग म्हणजेच आपल्याला जे हंगामच्या शेवटी पीक कापणी प्रयोगावर येणाऱ्या उत्पन्नावरती मिळेल. त्याच्यामध्ये आपल्याला मागील 7 वर्षाचं उंबरडा उत्पन्न म्हणजे सरासरी जे उत्पन्न आहे मागील 7 वर्षाचं हे पकडतात आणि त्या सरासरी उत्पन्नाला यावर्षी जे पीक कापणी प्रयोगाच्या आधारे जे उत्पन्न येईल त्या उत्पन्नाचं कंपेअर केलं जाते. त्या दोन्ही उत्पन्नामधला जो फरक राहील त्या फरकाचं जे ते फरक राहील, त्या फरकात जेवढं नुकसान झालेलं असेल शेतकऱ्यांचं त्या नुकसानानुसार त्यांना लाभ मिळेल. तर पीक कापणी प्रयोगावर येणारा उत्पन्नात घट या आधारावर जे उत्पन्न निघेल पीक कापणी प्रयोगाच्या आधारे त्याच आधारावर शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळेल. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी बंधूंनी पीक विम्याचा लाभ कसा मिळेल त्याबद्दल आपण शेतकऱ्यांना माहिती दिली आहे, तरी तो समजून घ्यावा व पीक कापणी प्रयोगाच्या आधारे सर्व मंडळांना किंवा सर्व महसूल मंडळामध्ये तो विमा लागू होईल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.